शहापूर बाजारपेठेत घडली गोळीबाराची घटना. अज्ञात इसमांनी केला अंधाधुंद गोळीबार. शनिवारी शहापूर येथे रात्री 9:30च्या सुमारास संत तुकाराम चौक, पंडित नाका येथे असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्सच्या दुकानाबाहेर गोळीबाराची घटना घडली. ज्वेलर्सचे दुकान बंद करून बाहेर निघालेल्या कामगारावर दोन अज्ञात इसमांनी बाईकवरून येऊन केला गोळीबार. या गोळीबारात कामगार दिनेश कुमार चौधरी, वय 25, हे गंभीर जखमी झाल्याने त्यांच्या उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना उपचारासाठी ठाणे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेने शहापुरात एकच खळबळ उडाली असून शहापूर उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस आता या घटनेचा तपास करत असून अज्ञात इसमांचा शोध सुरू करण्यात आला आहे. संत तुकाराम चौकात असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्समधून रात्रीच्या सुमारास ज्वेलर्स बंद करून बाहेर जात असताना ज्वेलर्समधील कामगार दिनेश कुमार चौधरी यांच्यावर ह्या अज्ञात इसमांनी अंधाधुंद गोळीबार केला. गंभीर जखमी झाल्याने दिनेश चौधरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.